नुकतेच विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले असून यामध्ये महायुतीला राज्यभरातून मोठ्या प्रमाणावर यश मिळालंय. दरम्यान आता मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार याची उत्सुकता सर्वसामान्यांमध्ये शिगेला पोहोचली आहे. तर राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागावी म्हणून धुळ्यातील महिलांनी महादेवाला साकडं घातलंय.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी 10 नंबर प्रभागातून सौ स्नेहल मनोज जाधव, नगरसेविका. आज आम्ही सर्व महिला आमच्या प्रभागातल्या आज महादेवाला साकडं घालायला आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहे. आम्ही महादेवाला दुधाचं साकडं घालून आज ही विनंती करतोय की आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, लाडका भाऊ, सर्व बहिणींचा लाडका भाऊ, देवा भाऊ या ठिकाणी मुख्यमंत्री पद त्यांना मिळावं. आणि आम्ही सर्वजणी लेडीज आज याच ठिकाणी जमलेलो आहे की आम्हाला पाहिजे आमचा लाडका भाऊ मुख्यमंत्री म्हणून. म्हणूनच आम्ही महादेवाला साकडं घालतोय दुधाचं. आणि सर्व महिलांची हीच इच्छा आहे की आम्हाला आमचा लाडका भाऊ मुख्यमंत्री बनवायचा आहे. तरी मी सर्वांना सांगू इच्छिते की सर्वांनी पूजा करा आणि महादेवाला साकडं घाला दुधाचं, आणि सर्वांनी अशी पूजा करा की आपल्याला आपला लाडका भाऊ देवा भाऊ मुख्यमंत्री बनायलाच पाहिजे. आणि आपले मोदी साहेबांना सुद्धा मी अशी विनंती करते की त्यांनी मुख्यमंत्रीपद आमच्या लाडक्या भाऊंना, देवा भाऊला म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांना द्यावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि महादेवाच्या चरणी अशी प्रार्थना करते की आमचं साकडं त्याने लवकरात लवकर स्वीकार करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान इतरही महिलांनी महादेवाला साकडं घालून मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांना विराजमान करण्यासाठी प्रार्थना करावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं. येत्या काही दिवसामध्ये मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटणार असून नेमकं कोण मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट होणार असलं तरी मात्र दुसरीकडे महिलांकडून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावे म्हणून केल्या जात असलेल्या पूजा अर्चनेची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.